मित्रांनो, घटना उत्तर प्रदेशमधील आहे. उत्तर प्रदेशमधील बहराईच जिल्हा, या जिल्ह्यामधील तेथील SPने, सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस SPने, पोलीस अधीक्षकाने गार्ड ऑफ ऑनर दिलेला आहे एका कथावाचकाला. लक्षात ठेवा, धार्मिक कथा करणारा कथावाचक गोस्वामी पुंडरिक वगैरे असं काहीतरी त्याचं नाव आहे आणि त्याला गार्ड ऑफ ऑनर दिलेला आहे. हा गार्ड ऑफ ऑनर नेमका कुणाला दिला जातो? जे सिनियर पोलीस ऑफिसर्स आहेत, लक्षात घ्या, त्यांना दिला जातो किंवा संविधानिक पदावर बसलेला कोणीही असेल, मंत्री असेल, जसा इक्विव्हॅलंट टू होम मिनिस्टर, लक्षात ठेवा, चीफ मिनिस्टर किंवा राज्यपाल वगैरे अशा व्यक्तींनाच हा गार्ड ऑफ ऑनर दिला जातो. आणि एका कथावाचकाला, हे सरळ सरळ लक्षात ठेवा, हे सरळ सरळ संविधानाचं, कायद्याचं, लोकशाहीचं उल्लंघन आहे. हा देशाचा तर अपमान आहेच, संविधानाचा अपमान आहे, भारतीयत्वाचा अपमान आहे, परंतु एवढंच नाही, हा अध्यात्माचा सुद्धा अपमान आहे, हा साधू संतांचा सुद्धा अपमान आहे, हा ईश्वराचा सुद्धा अपमान आहे, हा भगवंताचा सुद्धा अपमान आहे. कारण या कथावाचकांची काय अवस्था आहे, मी रोज सांगत असतो, तुकाराम महाराजांचे अनेक प्रमाण सांगत असतो.
कारण हे कथावाचक म्हणजे तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये जर स्पष्ट सांगायचं म्हटलं तर पोटा एकासाठी तुका म्हणे झाले कष्टी. फक्त यांचा परमार्थ, यांची कथा, हे सगळं केवळ पोटासाठी आहे. लक्षात ठेवा, पोटासाठी संत झालेत कलित बहुत, ऐसियाची करिता सेवा. तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही जर अशाची सेवा करत बसाल तर काय सुख होय जीवा. तर तुम्हाला कसल्याही जे आध्यात्मिक सुख आहे, धार्मिक सुख आहे, या सुखाची कधीही प्राप्ती होणार नाही. आर्थिक सुख तर सोडून द्या, कारण आर्थिकदृष्ट्या तर ते तुमची लूट करत आहेत.
आणि तुकाराम महाराज कोणासमोर वंदन करायला तयार आहेत, लोटांगण घ्यायला तयार आहेत? विरळा ऐसा कोणी, विरळ कळत ना, अपवाद, करोडोमध्ये एक, लाखामध्ये नाही, करोडोमध्ये एक, त्याच्यासमोर लोटांगण घ्यायला तयार आहेत तुकाराम महाराज. आणि यांची जी अवस्था आहे,
नाम गाऊन या द्रव्य जे मागती, नेनो तया गती कैसी होय. लक्षात ठेवा,
हे कथा गाऊन, नाम गाऊन पैसे मागतात, पाकिट घेतात. तुकाराम महाराज म्हणतात, शब्द नाहीत, इतकी वाईट गती या लोकांना प्राप्त होणार आहे, इतकी वाईट अवस्था या लोकांची आहे अध्यात्मामध्ये, परमार्थामध्ये. परंतु हे लोक आपल्याला माया, ब्रह्म, अध्यात्म म्हणून फसवत असतात, ठकवत असतात. यांना धर्मठक हा शब्द तुकाराम महाराजांनी वापरलेला आहे.
माया ब्रह्म ऐसे म्हणती धर्मठक, आपणा सरिसे लोक नागविले.
लक्षात ठेवा, हे स्वतःच्या पिंडाचं पाळन करतात. अहंकार यांच्या मनामध्ये असतो, लक्षात ठेवा. जर अहंकार जर नसता, पिंडाचं पाळन नसतं, अभिमान नसता, गर्व नसता, ताठा नसता, तर त्या कथावाचकाने स्वतःहून हा गार्ड ऑफ ऑनर नाकारला असता. परंतु त्याची बॉडी लँग्वेज पहा. ती बॉडी लँग्वेज पाहिल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये येईल की हा कशा पद्धतीचा कथावाचक आहे. अहम ब्रह्म म्हणून पाळी तसे पिंडा. लक्षात ठेवा, यांना असं वाटतं की आम्हीच देव आहोत, आम्ही सर्वे सर्व आहोत, आम्ही कोणीतरी उच्च आहोत, आम्ही तुमच्यापेक्षा वेगळे आहोत. आणि त्यामुळे तुकाराम महाराजांनी काय सांगितलेलं आहे? न बोलावे भांडा तयासवे, त्यांच्यासोबत भांडा, लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणता तुकाराम महाराज भांडण्यास सांगत आहेत, मग भांडायचं कसं? लक्षात ठेवा, आता प्रत्येकाची शक्ती वेगवेगळी असते. लक्षात ठेवा, प्रत्येकाची पावर शक्ती वेगवेगळी असते. एखादा विरोधी पक्ष असेल तो त्याच्या पद्धतीने भांडू शकतो, लढू शकतो. आता आपल्यासारखे सर्वसामान्य लोक आहेत. आता तो कथावाचक तिकडं धर्माच्या पाखंडाच्या नावाखाली काय काय सुरू आहे, मग आपल्यासारखे सर्वसामान्य माणसं, तर तुकाराम महाराज म्हणतात होईल तैसे बळ, फजीत करावे ते खळ. अरे बाबांनो, तुमच्यामध्ये जशी क्षमता आहे, जी साधनं आहेत त्या साधनांचा वापर करा. तेवढ्या पुरतं का होईना पण लढा, बोला, लिहा, सांगा लोकांना, लोकांना शहाणं करा. हे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. भांडा या शब्दाचा अर्थ असा आहे की लोकांना प्रबोधन करा, जाब विचारा, प्रश्न विचारा. हे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. तुकाराम महाराज एवढे सोपे नाहीत, लक्षात ठेवा. आणि हे जे यांच्या कथा कशासाठी असतात? पैशासाठी, लक्षात ठेवा, पाकिटासाठी. या एकदम भारी करोडोंच्या गाड्यामध्ये, लाखोंच्या गाड्यामध्ये, या गाड्या काय बाबा, एखाद्या SPला सुद्धा अशी गाडी घेणं शक्य होणार नाही. IAS IPS अधिकाऱ्याला सुद्धा अशी गाडी घेणं शक्य होणार नाही अशा गाडीमध्ये. म्हणून तुकाराम महाराजांनी अगदी अगदी कठीण शब्दामध्ये यांना झिडकारलेलं आहे. द्रव्य इच्छेसाठी, तुकाराम महाराजांचे शब्द आहेत, द्रव्य इच्छेसाठी करीतसे कथा, काय त्या पापिष्ठा न मिळे खाया. अरे त्या पापिष्ठाला, पापी माणसाला काही खायला भेटलं होतं का नाही? पोट पोसावया तोंडे बडबडी, त्याची जी बडबड आहे, कथाकार किती बडबड करतो. काही काही कथाकारांच्या तुम्ही रील्स पाहिल्या असतील, व्हिडिओ पाहिले असतील, मिलियनमध्ये व्ह्यूज आहेत, लक्षात ठेवा.
आणि एक व्यवसाय आहे त्यांचा, करोडो रुपयांचा व्यवसाय आहे. आणि हे सगळं कशासाठी आहे? त्यांची जी बडबड आहे, जी शब्द फेक आहे, जो शब्द छल आहे, हे सगळं ही जी बडबड आहे, पोट पोसावया तोंडी बडबडी, नाही धडफुडी एक गोष्टी, एक सुद्धा गोष्ट त्यांची खरी नाही, सत्य नाही, लक्षात ठेवा. कारण तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, यांचा परमार्थ हा भगवंतासाठी नाही, मानवतेसाठी नाही, संतांसाठी नाही, सर्वसामान्यांचं कल्याण व्हावं म्हणून नाही, देशाचं कल्याण व्हावं म्हणून नाही, तर फक्त कशासाठी आहे? द्रव्यासाठी, पोटासाठी, विषयासाठी, विषय सेवनासाठी आहे. आणि त्यामुळे कुठं जाणार ते? कथा करून या द्रव्य घेती देती तया अधोगती नरकवास. तुकाराम महाराजांनी सांगितलंय कुठं जातात, कारण तुकाराम महाराज म्हणतात ज्या भगवंताची ते कथा सांगतात, भगवंताची कथा सांगणं हे काय आहे? मातेपेक्षा आईसोबत तुलना केलेली आहे भगवंताच्या ईश्वराच्या कथेची. माते परिस थोरी कथा, लक्षात ठेवा, म्हणजे आईपेक्षाही श्रेष्ठ आहे कथा. आणि तुम्ही त्या कथेला विकता म्हणजे स्वतःच्या आईला विकता. भाड घेता न लाजे, लक्षात ठेवा, जे पैसा घेतात, द्रव्य घेतात, त्याला भाड म्हटलेलं आहे. भाड तुकाराम महाराजांचे शब्द आहेत. केवळ कीर्तनकारांसाठी उग आपलं कुणी काही म्हणायला लागलं की लगे अभंग सांगायचा, जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे, बुका लावू नये भाळा माळ घालू नये गळा, तटा वृषभासी दाना तृण मागू नये जाना, तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरका जाती. हा अभंग सांगायचा मोकळं व्हायचं असं नाही बाबांनो. हे जेवढे कथाकार आहेत, जेवढे कर्मकांड करणारे आहेत, यज्ञ होम हवन करणारे आहेत, हे कोणीही आहेत, देवाच्या धर्माच्या नावाखाली पैसे घेणारे आणि देणारे, या सर्वांना तुकाराम महाराजांनी नाकारलेलं आहे. आता तुमचा जर काही आक्षेप असेल तर तो तुम्ही तुकाराम महाराजांसमोर मांडू शकता, लक्षात ठेवा. आणि किमान आज तरी कोणामध्ये हिंमत नाही तुकाराम महाराजांना नाकारण्याची. आणि एकंदर अशी ही परिस्थिती आहे मित्रांनो, म्हणजे कोणाचे दिवस आलेले आहेत. या भोंदूंचे दिवस आलेले आहेत. त्यामुळेच तुकाराम महाराजांनी सांगितलं, पोटासाठी संत झालेत कलित बहुत, यांचे दिवस आलेले आहेत. परंतु आपण बोलणं गरजेचं आहे, आपण यावर भाष्य करणं गरजेचं आहे. जर आपण नाहीत बोललो, नाहीत भाष्य केलं, तर येणारा काळ हे लोक आपल्याला फार गुलामीमध्ये नेल्याशिवाय राहणार नाहीत. कारण आज यांच्या ताब्यामध्ये केवळ धर्म नसून, केवळ संस्कृती नसून आज यांच्या ताब्यामध्ये राजकीय सत्ता सुद्धा आहे आणि त्यामुळे आपली जिम्मेदारी अधिक अधिक वाढलेली आहे. अधिक अधिक सावध होणं आणि अगदी बिनधास्त बोलणं गरजेचं आहे, कारण आपण सत्य बोलत आहोत. सत्य बोल मुखे दुखवे अनेकांचे दुःखे, हीच विष्णूची महापूजा. तोंडाने सत्य बोलणं लक्षात ठेवा आणि दुसऱ्याचं दुःख पाहून तुमचं हृदय द्रवणं हीच खरी भगवंताची पूजा आहे, हीच खरी महाविष्णूची पूजा आहे. हे तुकाराम महाराजांनी मांडलेलं आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.